राणे यांनी तेजस ठाकरे यांना एका लग्न समारंभाचा hmm. व्हिडिओ पाहून ठाकरे असं टीका के केलेली आहे तर काय तुमची प्रतिक्रिया एक म्हणून मुळामध्ये बिगर दाड्या मिशाच्या नितेश राणे याला ठाकरे कुटुंबावर आणि तेजस साहेब साहेबांवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही नितेश राणे अरे बाबा तुम्ही तुझं कुटुंब सह कुटुंब परिवार त्या अंबानीच्या आदानीच्या दरवाजात तुम्ही भीक मागत बसताय त्यांच्या दरवाजा मुळे तुम्ही येणं जाणं करून रस्ता पडलेला आहात तुम्हाला हे बोलायचा अधिकार नाही आणि साहेबावर तू तुझी टीका करतोय मुळामध्ये तेजेश साहेबाच्या नादाला बिलकुल लागू नका तेजस ठाकरे साहेब हे बाळासाहेबांचा नातू आहे विसरून जाता कामाने जर तेजेश साहेबांनी निस्त तुला खांद्यावर हात ठेवून जर दाबला तर तू मातीत गाठला जाचेल तू सापडणार पण नाही तुझी मिसिंग दाखल करावं लागेल तू गायब झालेला लक्षात ठेव तुझी भाजपच्या जीवावरची जी फडफड चालू आहे ना हे नितेश राणे तुझी जी भाजपच्या जीवावरची फडफड चालू आहे ना ती फडफड फक्त तीन महिन्यापुरती लक्षात ठेव तुझी फडफड हीच आदित्य साहेब ठाकरे आणि तेजस साहेब ठाकरे तुझी पक्क उपसून काढून फेकून देतील त्यावेळेस तुला तडपडाव लागेल असं तुम म्हणता बिगडदारी मुशासा काय बिगडदारी मुशासा आहो मुळामध्ये ज्या पद्धतीनं नाच्या म्हणून हिनवलं गेलं साहेबांना अरे नितेश राण्या नाच्याला दाढी आणि मिशा नसती लक्षात ठेव तू दुसरा नाचाच पार आहे तू नाच्याची कॉपी आहे आणि तू भाजपच्या फडामध्ये नाचा काम करतोय तू नाच्याची जबाबदारी शंभर टक्के तू भाजपचा नाचा आहे म्हणजे खर तर सांगू का तुझी उंची आहे का रे तेजस साहेब ठाकरे एवढे अरे तू तेजस ठाकरे साहेबांच्या गुडघ्याला पण पन लागत नाही नित्या राण्या तू जाताना जर धडकला तर तू बेशुद्ध पडशील अरे त्यांची उंची कुठं तुझी उंची कुठं तू आता फक्त तुझं राहिले सुरलेलं दोन तीन महिने तू बघून घे दोन तीन महिन्यामध्ये जर तुला काय करता आलं तर नीट वागताना तर वाघ दोन तीन महिन्यानंतर या राज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सत्ता येणार आहे त्यावेळेस या राज्याचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल त्यावेळेस तुझी भाजपच्या जीवावर भाजपनं तुकडे टाकून वाढलेली जी मस्ती आहे ती याचा मुद्दला सगळं उतरली जाईल नेहमी शिवसेनेवर टीका करता करत असतात काय म्हणजे कंटिन्यू आता हे काय नवीन आहे राव अवत्या राणे कुटुंबाला उद्धव साहेबावरती आदित्य साहेबावरती तेजस साहेबावरती ठाकरे कुटुंबावर बोलल्याशिवाय टीका केल्याशिवाय भाजपवाली त्याला तुकडा टाकत नाही त्यांना पोटवर अन्न मिळणार नाही भाजपनं बोली आहे ज्या वेळेस भूक म्हणे त्यावेळेस कुत्र्यासारखं भुकावं लागतं ह्यांना म्हणून ते भुकतात म्हणून ते टीका करतात अन्यथा या लोकांना कुत्र देखील महाराष्ट्रात कुणी विचारणार नाही आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा